हल्ली जो काय तुम्ही मालिका टीव्हीवर पाहत असाल, स्वराज्य रक्षक संभाजी प्रत्येक जण पाहत असाल, पाहता ना? काय घडलं त्याच्यामध्ये? खरा इतिहास मांडला जातोय, खरं काय दाखवलं जातंय. म्हणून तर अनाजी पंतांच्या ढुंगण्यामध्ये कुठेतरी आग लागली आहे ना, म्हणून तर खालतून पेटले, मिरची लागली आहे. सगळे हे लोक खरा इतिहास दाखवतात कसे? आम्हाला तर पुरंदराचा इतिहास दाखवायचा आहे, सगळं काल्पनिक करायचंय. मग ते घोड्यावरून उतरले, झाडं हलायला लागली, फुलं हलायला लागली, असा खोटा इतिहास दाखवायचा, आमच्या महापुरुषांची बदनामी करायची. अहो छत्रपती शंभू संभाजी राजांना स्त्री लंपट बोलण्याचे हिंमत त्या खोट्या इतिहासकारांनी आपल्या नजरेसमोर ठेवून लिहून ठेवलेला आहे. आणि आता जेव्हा त्या संभाजी सिरियलमध्ये, त्या मालिकेमध्ये जेव्हा खरा इतिहास दाखवला जातोय तेव्हा काय झालं होतं त्या अमोल कोल्हेवर? मुद्दामून निघाला काय? मुद्दामून काय पक्षांतर केलं काय? खा झाली काय त्याला? अचानक वाटलं का की नाही बाबा आतापर्यंत शिवसेनेत होतो, चला आता पाचशे एपिसोड नंतर राष्ट्रवादीमध्ये जाऊ, असं काय घडलं का? नाही असं घडलं. बांधवांनो, चलो खरा इतिहास त्या सिरियलमध्ये मांडतायत म्हणून भिडेसारखे लोक आणि हे खोटे प्रचार करणारे जे इतिहासकार आहेत त्यांना कुठेतरी मिरची लागते, त्याला पैसे मिळवून दिले नाहीत, त्याला आर्थिक संकटात आणलं, कित्येकदा त्या सिरियलवर दबाव टाकला गेला की कुठल्याही पद्धतीने ही सिरियल बंद झाली पाहिजे. आणि जेव्हा तो ऐकला नाही तेव्हा त्या शिवसेनेवाल्यांनी त्याची सगळी रसद आणि सगळा पैसा बंद केला, म्हणून त्याला नाईलाजाने तिथे राष्ट्रवादी किंवा दुसऱ्या पक्षामध्ये जायला लागला. म्हणजे विचार करा, खरा इतिहास लिहिणाऱ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये आज काय होत आहे? छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही खरा इतिहास लिहा तर तुमचं आम्ही शोषण करू, अशा पद्धतीचं वातावरण आज घडत चाललेलं आहे.